हा आता प्रश्न आहे तुमचा राम जन्मभूमी आंदोलनामध्ये भारतीय जनता पक्षाचे काय योगदान हे सुंदर सिंग भंडारी बरं का सुंदर सिंग भंडारी तेव्हाचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष बरं का ज्यांनी सांगितलं लालकृष्ण अडवाणी ज्यांनी सांगितलं अटल बिहारी वाजपेयीजी ज्यांनी सांगितलं की अयोध्येच्या आंदोलनामध्ये जो संघर्ष झाला त्या संघर्षाच्या शेवटच्या टप्प्यात जे, काई जे काही सगळं कोसळलं त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा काहीही संबंध नव्हता ते कोण सांगताय देवेंद्र फडणवीस यांचे सर्वोच्च नेते समजून घ्या म्हणावं फडणवीसजी नीट समजून घ्या सुंदरसिंग भंडारी लालकृष्ण आडवाणी यांना फार दुःख झालं अटलजी रडले तेव्हा राम मंदिर आंदोलनात कोणाचा सहभाग होता हे कोणा कौन, कोणाचा नाही हे तुमच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे इतिहास समजून घ्या सुंदर सिंग भंडारी तेव्हाचे भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष प्रवक्ते मुख्य प्रवक्ते त्यांनी जाहीर केलं बाबरी पडली त्यात भाजपचा संबंध नसून शिवसेनेचा संबंध आहे फडणवीस समजून घ्या हे तुमच्या भारतीय जनता पक्षाचं योगदान आहे राम आंदोलनातलं अटलजीला वाईट वाटलं हा अडवाणींना दुःख झालं मिस्टर फडणवीस आपण तेव्हा लहान होतात त्या संदर्भात जे विशेष न्यायालय नेमलं गेलं सीबीआय कोर्ट नेमलं गेलं विव्हान कमिशन नेमलं गेलं त्याच्यात जी चार्जशीट आहे चार्जशीट आरोपपत्र त्या आरोपपत्रामध्ये किमान साडेपाचशे नावं ही शिवसैनिकांची आहेत माझ्यासह फडणवीस आपण आहात का त्यात आपण आहात का उचलली जीभ लावली टाळ्याला उगा मूर्खपणा करू नका सबस्क्राइब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राह